नटली सृष्टी बदलली दृष्टी, नटली सृष्टी बदलली दृष्टी, आनंद मावेना मनात, हसत नाचत गात आला श्रावण आला अंगणात. श्रावण मासाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मी ज्योती पाटील आपल्या सर्वांचं श्रावणानिमित्त खूप खूप मनापासून स्वागत करते. तसंच हसरा नाचरा जरासा लाजरा, हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. चला तर काही पाहूया श्रावण महिन्यातील खूप काही महत्त्वाच्या गोष्टी या महिन्यामध्ये आपण करत असतो. तर 71 वर्षानंतर श्रावणाची सुरुवात होणार आहे ही सोमवारपासून. देवाधिदेव महादेव आराधना भाविक भक्त तर वर्षभर करत असतात, पण महादेवाला श्रावण महिना सर्वात प्रिय मानला जातो. या महिन्यात दर सोमवारी विशेष अभिषेक केले जातात, पूजा केली जाते. यंदा 71 वर्षानंतर हा दुर्मिळ योग आलेला आहे. श्रावणाची सुरुवात ही आणि शेवटही सोमवारीच होणार आहे. ते कशा प्रकारे पाहूया. यंदाचा श्रावण सोमवार हा पहिला आहे, म्हणजे 4 ऑगस्टला आपली अमावस्या आलेली आहे आणि सोमवार हा पहिलाच आलेला आहे की त्या दिवशीपासून श्रावणाची सुरुवात होणार आहे. तर पहिल्या दिवशी सोमवार आहे 5 ऑगस्टला, नंतरचा जो सोमवार आहे ते सोमवार 12 ऑगस्टला असणार आहे, तिसरा सोमवार जे आहे ते 19 ऑगस्टला असणार आहे आणि चौथा सोमवार जे आहे ते 26 ऑगस्टला असणार आहे आणि पाचवा जे सोमवार आहे ते 2 सप्टेंबरला असणार आहे आणि 3 ते 4 सप्टेंबरला अमावस्या राहणार आहे. अशा पद्धतीने 1953 या वर्षीसुद्धा असा योग आला होता. यंदा श्रावणात 5 ऑगस्ट सोमवारी सुरुवात होत आहे, तर सांगता 2 सप्टेंबर सोमवारी होणार आहे. 3 सप्टेंबरला श्रावण अमावस्या आहे. श्रावणाच्या पहिल्या दिवशी सोमवार येण्याचा हा 71 वर्षानंतरचा अतिशय दुर्मिळ योग आहे. यापूर्वी सोमवार 10 ऑगस्ट 1953 श्रावणाला सुरुवात, तर 8 सप्टेंबर 1953ला शेवट सोमवार आला होता. चला तर अधिक माहिती पाहण्यासाठी आपण कंटिन्यू करूया. आराधनेचा काळ जे आहे ते श्रावण महिन्यात अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकरांची आणि देवी पार्वतीची खास पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारा विविध व्रत वैकल्ये याच महिन्यात केले जातात. याच श्रावण महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, विनायक चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी व कलाष्टमी असे सण उत्सव साजरे आहेत. तर श्रावणातील मंगळवारी मंगळागौरी ही साजरी करण्यात येणार आहे. पूजा आराधनेचा हा भरपूर असा महत्त्वाचा काळ मानला जातो आणि आतुरतेने वर्षभर या महिन्याची सगळेजण वाट पाहत असतात, भक्त भाविक आतुरतेने वाट पाहत असतात. तर या महिन्यामध्ये अधिक व्रत वैकल्य केले जातात, त्यामुळे भरपूर असे सणवार साजरे केले जातात या महिन्यामध्ये. तर 18 वर्षानंतर यंदा 5 श्रावणी सोमवार आलेले आहेत.
चला तर पाहूया किती वर्षानंतर आलेले आहेत आणि याचं काय महत्त्व आहे. यंदाच्या श्रावणाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे 5 श्रावणी सोमवार असणार आहेत. यामुळे भाविकांसाठी ही तर पर्वणीच ठरणार आहे. याआधी असा योग 2006 या वर्षी आला होता. जर तुम्ही काही कॅलेंडरच्या पाठीमागे वर्ष जर पाहिले तर तुम्हाला यातील माहिती सगळी मिळून जाईल किंवा मग गुगलवर सर्च केलं तरी यातील माहिती तुम्हाला मिळून जाईल. मागील वर्षी 2023ला अधिक मासामुळे श्रावण 2 महिने होता. या काळामध्ये आपल्याला 8 श्रावणी सोमवार आलेले होते. तुम्हाला पाहण्यास मिळाले सुद्धा असतील. यामध्ये भाविक भक्त जे आहेत ते खूप जास्त भक्तिभावाने देवाचे दर्शन घेतले जाते, आराधना केली जाते. अशा पद्धतीने ही आपण माहिती पुढे काय आहे ते आणखी कंटिन्यू करणार आहोत. सुरुवातीलाच आपण बघितले आहे की यंदाचे श्रावणी सोमवार जे आलेले आहेत ते 5 आहेत. 5 ऑगस्ट, 12 ऑगस्ट, 19 ऑगस्ट, 26 ऑगस्ट आणि 2 सप्टेंबरला त्याची सांगता होणार आहे. तर या दिवशी आपण शिवमोठ कोणती वाहणार आहोत ते सुद्धा आपण पुढे पाहिलेलं आहे. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणेच 71 वर्षानंतरचा हा दुर्मिळ योग असा आलेला आहे. तर पहिल्या सोमवारी जी आपल्याला शिवमुठ व्हायची असते ती म्हणजे तांदूळ, दुसऱ्या सोमवारी शिवमुठ व्हायची असते ती म्हणजे तीळ, तिसऱ्या सोमवारी जी शिवमुठ व्हायची असते ती म्हणजे मूग, चौथ्या सोमवारी जवस व्हायचं असतं शिवमुठ म्हणून आणि पाचवा सोमवार आला जसा की या वर्षी आलेला आहे या दिवशी व्हायचं असतं सातू, म्हणजेच आपल्या ज्या गव्हातल्या जवा निघालेल्या असतात त्यालाच सातू सुद्धा म्हणतात. आता हे वाहत असताना कोणता मंत्र म्हणायचा? शिवा शिवा महादेवा माझी शिवमुठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असे 3 वेळा म्हणायचे आहे. इथे स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला हा मंत्र तुम्हाला मेन्शन केलेला आहे. असं जर लक्षात राहत नसेल तर तुम्ही एखाद्या पेपरवरती लिहून तो सुद्धा म्हणू शकता. या व्हिडिओत माहिती भरपूर अशी सांगितलेली आहे, नक्कीच आवडणारी असावी. आवडली तर लाईक करा. चॅनेलवर जर नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. पुन्हा भेटूया अशाच एक माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.